लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, याच्या वाटपाबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. नेमकं वाटप कधी होणार आहे, लाडक्या बहिणीची आतुरता लागलेली आहे. हा 12वा हप्ता कधी भेटणार आहे, जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे आणि याच्याबद्दल आज सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर मी ही अपडेट देत आहे. साम टीव्हीची बातमी समोर आली आहे. काय नेमकी बातमी असणार आहे, कधी पैसे येणार आहेत, काय शक्यता त्यांनी या ठिकाणी सांगितली, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. साम टीव्हीची बातमी आहे, तुम्ही या ठिकाणी तारीख पण बघू शकता, 12 जून 2025 म्हणजे आजची लेटेस्ट बातमी आहे. बघा आता लाडक्या ताईंनो सगळ्याला आता उत्सुकता लागली आहे. मे महिन्याचा हप्ता आम्हाला भेटलाय सर, आम्हाला आता जून महिन्याचा हप्ता पाहिजे, 12वा हप्ता आम्हाला पाहिजे, तो लवकरात लवकर आमच्या अकाउंटला टाकावा अशा स्वरूपाची मागणी होत आहे. अशा स्वरूपाच्या बऱ्याच कमेंट्स येत आहेत आणि त्याच निमित्ताने लाडक्या ताईंनो आजचा हा व्हिडिओ असणार आहे की 12वा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, जून महिन्याचा हप्ता नेमका भेटणार आहे कधी आणि नेमकी तारीख काय यायला सुरुवात झाली आहे, कोणत्या तारखेला पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत आणि खरंच या तारखेला पैसे जमा होणार आहेत का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि कोणत्या कोणत्या लाडक्या ताईला हप्ता हवाय, 12वा हप्ता हवाय पटपट सांगायचा आहे, कारण की शाळेच्या या ठिकाणी फीस भरायची आहे, शाळेच्या वेगवेगळ्या साहित्य खरेदी करायचे आहे, शालेय साहित्य खरेदी करायचे आहे आणि गरीब ताईंना या ठिकाणी या साहित्यासाठी फीस भरण्यासाठी हा 12वा हप्ता हवाय, जून महिन्याचा हप्ता हवाय. त्याच्यामुळे बऱ्याच ताई या ठिकाणी कमेंट्स करत आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो हा हप्ता खूप महत्त्वाचा असणार आहे आणि लवकरात लवकर कसा भेटेल या ठिकाणी आपल्याला सरकारकडे मागणी देखील करायची आहे. तर बघूया नेमकी काय बातमी आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण सगळ्यात अगोदर सगळ्यात फास्ट आपल्या चॅनलवर ही अपडेट देत आहे. चला लाडके ताईंनो बघा, 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, तारीख या ठिकाणी फिक्स झाली आहे का या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी साम टीव्हीची बातमी तुमच्या समोर आहे, साम टीव्हीची बातमी आहे. तारीख या ठिकाणी बघा 12 जून 2025 म्हणजे आजचीच बातमी आहे. सकाळी 8:19 ही बातमी या ठिकाणी आलेली आहे, तुमच्या समोर मी दाखवत आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, या दिवशी खात्यामध्ये 1500 रुपये येण्याची शक्यता या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. बघा आता त्यांनी काय शक्यता सांगितलेली, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो बघा या ठिकाणी साम टीव्हीची बातमी तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे, सगळ्या गोष्टी आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मे महिन्याचा हप्ता आल्यानंतर जूनचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. दरम्यान हा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर लाडक्या बहिणींनो बघा, एक गोष्ट त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे, साम टीव्हीची बातमी आहे की शेवटच्या 2 आठवड्यामध्ये, म्हणजे शेवटचे 2 आठवडे तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं की बघा शेवटचे 2 आठवडे म्हणजे कोणते, एक 20 तारखेच्या पुढे, 20 प्रत्येक महिन्याच्या 20 तारखेच्या पुढे या ठिकाणी त्यांनी शक्यता दिली, 20 तारखेच्या पुढे तुम्हाला शेवटच्या 2 आठवड्यामध्ये हप्ता वाटप होणार आहे, अशा स्वरूपाची बातमी या ठिकाणी साम टीव्हीने दिलेली आहे. बघा, यांच्या रिपोर्टरनी, साम टीव्हीच्या रिपोर्टरनी ही माहिती त्यांनी गोळा केली असणार आहे. त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली असेल किंवा काय अंदाज जो व्यक्त केलेला आहे, शक्यता व्यक्त केलेली आहे किंवा त्यांच्याकडे अजून कुठल्या मधल्या सूत्राकडून माहिती मिळाली असेल, तर लक्षात घ्या, यावेळेस जूनचा हप्ता शेवटच्या आठवड्यात भेटणार अशा स्वरूपाची साम टीव्हीची बातमी आहे. लाडक्या ताईंनो बघा, पहिली गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. आता दुसरी एक गोष्ट सांगतो, ती पण महत्वाची आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो बघा, दुसरी गोष्ट पण खूप महत्वाची आहे. अजितदादा पवार यांनी बघा 1-2 दिवसापूर्वी ही बातमी सांगितली होती. अजितदादा पवार यांनी सांगितली होती, TV9 ची ही बातमी तुमच्या समोर दाखवत आहे. TV9 ची बातमी आहे. अजितदादा पवार काय बोलले होते तुम्ही बघा, लाडकी बहीण योजनेचा पैसा बंद होणार की नाही, अजित पवार यांनी अखेर सांगून टाकलेलं आहे. काय लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे का बंद राहणार आहे, कधी तुम्हाला हप्ता भेटणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवत आहे. बघा लाडक्या ताईंनो, ह्यात मी माझं स्वतःच सांगत नाही, परत सांगतोय, ही बातमी माझी स्वतःची नाहीये, TV9 ची बातमी आहे, साम टीव्हीची बातमी आहे. ह्या बातम्या तुम्हाला मी डायरेक्ट दाखवत आहे, त्यांच्या तारखा तुम्हाला मी डायरेक्ट दाखवत आहे, याच्यामध्ये माझा संबंध नाही, मी अजून शक्यता सांगितलेली नाही. माझं तर असं मत आहे की लवकरात लवकर पैसे अकाउंटला टाकावेत, एवढा जूनचा शेवटचा आठवड्याची पण वाट नको बघायला. या 15 सॉरी थोडी ओके लाडके ताईंनो बघा, माझे तर असं मत आहे की या 4 ते 5 दिवसामध्येच या 15 जून पर्यंत सर्व ताईंना पैसे द्यावेत असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की लाडकी बहीण योजना बंद होणार की काय याच्यावर TV9 ची त्यांनी बातमी दिलेली होती. बघा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते, लाडकी बहीण योजना बंद होणार का यावर बोलताना अजित पवार म्हणाले की जोपर्यंत आम्ही महायुतीत काम करत आहोत तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे बंद होऊ देणार नाही. मी हा शब्द लाडक्या बहिणींना देतो. महिना संपल्यावर अदिती महिला मला संपर्क साधते आणि दादा महिलांना पैसे द्या म्हणून सांगते, आम्ही तातडीने पैसे देऊन टाकतो. बघा म्हणजे काय, महिन्याच्या शेवटी शेवटी ह्यांनी पण एकच गोष्ट सांगितलेली, महिन्याच्या शेवटी या ठिकाणी अदिती तटकरे मॅडमचा कॉल येतो अजितदादा पवारांना. अजितदादा पवार कोण आहेत? आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आहेत. सगळे जे पैसे मंजूर करायचं वगैरे सगळं काम त्यांच्याकडेच असतं. त्याच्यामुळे या ठिकाणी अदिती तटकरे मॅडम त्यांना महिला, अदिती तटकरे मॅडम कोण आहेत? महिला व बाल विकास मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याच्या. ते त्यांना डायरेक्ट फोन करतात आणि ह्या लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात हे दोघंच मंत्री या ठिकाणी काय करत असतात, तुम्हाला पाठवत असतात. तर लाडक्या बहिणींनो एक लक्षात घ्या, शेवटच्या आठवड्यामध्ये सगळ्या गोष्टी ठरतात आणि सगळ्याच तुम्हाला या ठिकाणी भेटतात. त्याच्यामुळे शेवटचा आठवडा खूप महत्त्वाचा असतो. जर या आणि शेवट अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, या 20 तारखेच्या नंतर तुम्हाला गोष्ट सांगणार, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं आणि आज पण साम टीव्हीची तीच बातमी आलेली आहे की बाबा शेवटच्या 2 आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहेत किंवा त्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, तर तुम्हाला काय वाटतं? बघा ह्या जर बातमी त्यांनी सांगितली, शक्यता सांगितलेली आहे, मला आता तुम्ही म्हणताल की सर तुम्हाला काय वाटतं कधी पैसे यायला पाहिजेत? मला तर असं वाटतंय की यावेळेस हा जो जूनचा हप्ता आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. भले जुलैचा हप्ता तुम्ही वाटलं तर शेवटच्या आठवड्यात द्या, पण जूनचा हप्ता का महत्त्वाचा आहे? कारण आता शाळा सुरू झाल्यात, गरीब ताईंना या ठिकाणी त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलींना शिक्षणासाठी, त्यांचे फीस भरण्यासाठी किंवा त्यांचे वही दप्तर पुस्तकं घेण्यासाठी, वह्या घेण्यासाठी पैसे लागतात. त्याच्यामुळे या ठिकाणी हा जो हप्ता असणार आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे आणि तो हप्ता या 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये लाडक्या त्यांच्या अकाउंटला, सॉरी थोडी आजारी आहे, तब्येत जरा ठीक नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुमची दिलगिरी व्यक्त करतो व्यत्यय आल्याबद्दल. तर लाडक्या ताईंनो एक लक्षात घ्या, माझं तर असं मत आहे की या 4 ते 5 दिवसामध्ये पैसे अकाउंटला यावेत आणि आजपासून मी या ठिकाणी काय करणार आहे, पुढाकार घेणार आहे तुमच्यासाठी. बघा या ठिकाणी विविध कार्यालयामध्ये मी भेट देणार, त्याचबरोबर आमदार खासदार असतील, नगरसेवक असतील यांना भेटून मी त्यांना मागणी पत्र देखील देणार आहे. त्याचे फोटो तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये पाहायला मिळतील, कारण मी माझ्या पद्धतीने या ठिकाणी तुमच्यासाठी लढत आहे. लाडक्या ताईंनो सगळ्याला असं वाटतंय का 100% या आठवड्यामध्ये म्हणजे या 4 ते 5 दिवसात, 10 दिवसामध्ये पैसे अकाउंटला यावेत, कारण की आपण जर पुढाकार नाही घेतला, आता बघा महाराष्ट्रामध्ये मी बघितलं असेल तुम्ही जवळजवळ 15 दिवसापासून या ठिकाणी मी पुढाकार घेत आहे, मागणी करत आहे. सगळ्यात अगोदर आपल्याकडे तुम्हाला माहित असेल आपल्या या महाराष्ट्रामध्ये युट्यूबर आपल्या हा मी तुमच्यासाठी पुढाकार घेत आहे आणि शेवटपर्यंत तुमच्या सोबत राहणार. लाडके ताईंनो काळजी करायची गरज नाहीये. आता एक गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे मागणी आपली जोरात उचलून धरायची. आणि मी सगळ्या माझ्या युट्यूब बांधवांना, मी कुठं म्हणत नाही की मी खूप मोठा आहे, माझ्या सगळ्या युट्यूब बांधवाला असेल किंवा सगळ्या रिपोर्टर बांधवाला असेल, सगळ्या टीव्ही चॅनलवर असेल किंवा न्यूजपेपरवाल्या बांधवाला असेल, मी एक मागणी करत आहे, रिक्वेस्ट करत आहे, विनंती करत आहे, या आपल्या लाडक्या बहिणीसाठी आपल्याला पुढाकार काहीतरी करायचा आहे, त्यांच्यासाठी आपल्याला मागणी करायची आहे आणि सगळ्यांनी मिळून सोबत येऊन, आपण सगळ्यांनी मिळून सोबत जर एकत्र आलो तर या लाडक्या बहिणीसाठी खूप फायदा होणार आहे. बघा मी सगळ्यांसाठी पुढाकार घेत आहे, तर माझ्याबरोबर सगळ्यांनी तुम्ही जर आलात तर नक्कीच या ठिकाणी आपला हा लढा पुढे जाणार आहे. आणि आपल्याला फक्त एवढीच मागणी करायची नाही की हप्ता आम्हाला लवकर टाका, आपल्याला याचबरोबर अजून एक मागणी करायची आहे, जो हप्ता 1500 रुपये आहे तो 2100 लवकरात लवकर करावा, ही आपली मागणी, मेन मागणी ती आहे. 1500 रुपये तर तुम्हाला भेटतच राहणार आहे, ज्यावेळेस त्यांची तारखा येणार ते तर भेटतच राहणार आहे, तो हप्ता तर तुम्हाला भेटायलाच पाहिजे. त्याचबरोबर ज्या शेतकरी ताई आहेत त्यांना 1000 रुपये भेटावेत, ज्या निराधार ताई आहेत त्यांना 1000 भेटावेत आणि त्याचबरोबर ज्या बाकीच्या ताई आहेत त्यांना लवकरात लवकर 2100 रुपये जे त्यांनी या ठिकाणी वचन दिलं होतं निवडणुकीच्या अगोदर ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं, 2100 रुपये द्यावेत, अशा स्वरूपाची मागणी आपल्याला सगळ्याला करायची. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे का लाडके ताईंनो? सगळ्यांची ही मी जी मागणी करत आहे त्याच्या सगळ्यांना सपोर्ट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे असं म्हणून लिहून टाकायचंय. मागणी जी करत आहे त्याला तुमची सहमत आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, कारण तुम्ही जर सहमत दिलं, तुम्ही जर सपोर्ट केला तरच या ठिकाणी मला लढायला या ठिकाणी बळ येणार आहे, शक्ती येणार आहे. जर तुम्ही काहीच जर सपोर्ट नाही केला, तुम्ही व्हिडिओ शेअर नाही केले किंवा तुम्ही कमेंट्स नाही टाकले तर या ठिकाणी मला वाटेल की बाबा कुणाला काही घेणं देणं नाहीये, आपण उगाच काही बोलून गरज नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जर सपोर्ट केला नक्कीच मी पुढाकार घेऊन पुढे सगळ्यांना घेऊन जाणार आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. इथेच थांबूया. जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.